जेव्हा तुमच्याकडे पैसा येतो ना, तेव्हा तुमच्याकडे इज्जतसुद्धा येते. इज्जत तुमच्याकडे तुम्हाला बघून नाही तर पैशाला बघून येते. त्यामुळे माणसं जरा कमी कमवा, पैसा जरा जास्त कमवा, पैसा जरा जास्त कमवा. मुलांनो, आधी करिअर करा, कारण प्रेम करायला रिकामटेकडा चालतो, पण जेव्हा आयुष्याचा प्रश्न येतो तेव्हा सक्सेसफुल झालेला मुलगाच निवडला जातो, सक्सेसफुल झालेला मुलगाच निवडला जातो. मोह माणसाला सत्यापासून दूर नेतो. लोभ कधीही तृप्ती देत नाही. ज्याला जितकं मिळतं त्याला अजून हवेसं वाटतं आणि त्यात शांततेचा अभाव निर्माण होतो. जीवनात समाधान खरी संपत्ती आहे. जीवनात समाधान खरी संपत्ती आहे. लोभापेक्षा त्याग श्रेष्ठ ठरतो. आयुष्यात कितीही मोठे झालात तरी छोट्यांना कधी विसरू नका, कारण जिथे सुईचे काम असते तिथे तलवार चालत नाही, तिथे तलवार चालत नाही. समजूतदारपणा आणि शांतता हे वयावर नाही तर आयुष्यात आलेल्या अनुभवावर अवलंबून असतात. ज्या माणसाने स्वतःचे अश्रू स्वतः पुसलेले असतील तो माणूस मनाने सगळ्यात जास्त मजबूत असतो. संसारात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायला हवी, तिने समजून घ्यावं आणि त्याने सांभाळून घ्यावं. नात्यामध्ये विश्वास ठेवणं महत्त्वाचं असतं, पण त्याहून जास्त महत्त्वाचं असतं ते समोरच्याने आपल्यावर ठेवलेला विश्वास जपणं. बरं चाललंय सांगायला अनेक जण असतात, पण खरं कसं चाललंय हे सांगता येणारी एकतरी व्यक्ती आपल्या आयुष्यात असायला हवी. लग्न म्हणजे पुनर्जन्म असतो स्त्री आणि पुरुषाचा. स्त्रीचं घर बदलतं आणि पुरुषाच्या जबाबदाऱ्या. कोणतीही गोष्ट गरजेपेक्षा जास्त मिळाली की त्या गोष्टीचं ओझं होऊन जातं आपल्याला, मग तो पाऊस असो किंवा सुख. माणूस आणि पुस्तकं यात एक गोष्ट सारखी आहे, जोपर्यंत पूर्ण वाचत नाही तोपर्यंत मर्म कळत नाही, तोपर्यंत मर्म कळत नाही. कोणत्याही माणसाची प्रतिमा लोकांच्या मनात कधीच कायम राहत नाही, परिस्थितीनुसार ती बदलत जाते. माणूस तोच असतो, बदलतो तो लोकांचा त्याकडे बघण्याचा दृष्टिकोन.
ज्याला कृष्ण समजला, ज्याला कृष्ण समजला त्याला आयुष्याचा सार समजला, कारण त्याच्यासारखा मनुष्य जीवनाचा मार्गदर्शक दुसरा कोणी नाही, दुसरा कोणी नाही. आपले काम जबाबदारीने आणि प्रामाणिकपणे करणे हाच सर्व सन्मानाचा मार्ग आहे, सर्व सन्मानाचा मार्ग आहे. आयुष्यात कोणतीच गोष्ट कधीही कायमची नसते. आयुष्यात कोणतीच गोष्ट कधीही कायमची नसते. एकतर तिचा काल संपून जातो किंवा आपली वेळ संपून जाते. शिस्त म्हणजे स्वतःला बांधून ठेवणं नाही, तर योग्य मार्गावर चालणं आहे. सत्य, करुणा आणि प्रेम हे जीवनाचे तीन मुख्य सूत्र आहेत. हे जीवनाचे तीन मुख्य सूत्र आहेत. माणसाच्या मुखात गोडवा, मनात आपुलकी, वागण्यात नम्रता आणि हृदयात प्रेम असले की बाकी चांगल्या गोष्टी आपोआप घडतात, आपोआप घडतात. धन्यवाद मित्रांनो. Priye Kavite. व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.